Audio Jungle. Audio Jungle.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या एकशे सातव्या शाखेच्या फलकाचे येरमाळा गावात अनावरण. सविस्तर वृत्त असे की येरमाळा परिसरातील सर्व दिव्यांगांना मुख्य प्रवाहात घेऊन शासकीय योजनांचा लाभ तसेच दिव्यांग व्यक्तीवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडून न्याय देण्यासाठी माननीय आमदार बच्चू कडू यांच्या आदेशान्वये येरमाळा गावात एकशे सातवी प्रहार दिव्यांग क्रांती संघटने शाखेचे उद्घाटन करण्यात आले. त्याप्रसंगी अध्यक्ष म्हणून मारुती बारकुल, उपाध्यक्ष किरण बारकुल, सचिव वसंत जाधवर, सहसचिव राजेश बारसकर, कोषाध्यक्ष नागनाथ मेजर बारकुल, सह कोषाध्यक्ष नितीन कवडे यांच्यासह दत्ता मनगिरे, शेरखान पठाण, दिगंबर गाडवे, सुजित कावळे, अमरपाली जाधव, रोहित बारसकर इत्यादींना जिल्हाध्यक्ष मयूर काकडे, संघटक बाळासाहेब कसबे, जिल्होपाध्यक्ष बाळासाहेब पाटील, तालुकाध्यक्ष गणेश शिंदे सर्व मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्रक देण्यात आले. प्रास्ताविक वसंत जाधवर यांनी केले. त्याप्रसंगी माजी सरपंच विकास बारकुल, उपसरपंच गणेश बारकुल, शिवसेना विभाग प्रमुख राहुल पाटील, विलास थोरबोले, सरपंच रत्नापूर सुनील वाघमारे, बाबा शेख, नवनाथ कासार, अनिल पिसाळ प्रमुख उपस्थित होते. बाळासाहेब कसबे यांनी आपल्या मनोगतामध्ये शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. त्याप्रसंगी जिल्हाध्यक्ष मयूर काकडे यांनी आपले मनोगतात म्हणाले की दिव्यांगावर होणारे अन्याय अत्याचाराला वाचा फोडून न्याय देण्यासाठी शासकीय योजनेच्या माध्यमातून विकासाच्या प्रवाहात आणण्याचा सदैव प्रयत्न करू. त्याप्रसंगी दत्ता बारकुल, लहू पाटील, जाफरभाई शेख, उपसरपंच गणेशजी बारकुल, माजी सरपंच विकास बारकुल, कुंदनभैया कांबळे इत्यादी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. त्याप्रसंगी प्रहार संघटनेतर्फे येरमाळ्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्याप्रसंगी कुंदनभैया कांबळे, सुखदेव गायके, लहू पाटील, दत्ता बारकुल, जाफरभाई शेख, अजित बेदरे, बालाजी बारकुल इत्यादींना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शेरखान पठाण, सुजित कावळे, दत्ता मनगिरे, दिगंबर गा गाढवे, सचिन बारकुल या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी या सर्वांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी बारकुल यांनी केले तर आभार प्रदर्शन किरण बारकुल यांनी मानले.
मला.
ही जी संघटनेमध्ये मी माझं शरीर चांगलं आहे, आमचं शरीर सगळं चांगलं आहे, आमचे अवयव चांगले आहेत, पण ह्यांचे कुठंतरी आमच्यासारखे नसल्यामुळे त्या या प्रहार संघटनेत सामील झाले. त्यांचा आवाज उठवण्यासाठी आम्ही तर आहोतच, पण त्यांचा जो हा प्रवास आहे खडतर आहे. त्यानिमित्त एक शेर आठवला म्हणून सांगतो. तस्वीर तस्वीर जिंदगी की बनाते हैं सब यहाँ, तस्वीर जिंदगी की बनाते हैं सब यहाँ, जैसी जो चाहता है बनती है लेकिन कहाँ. तस्वीर जिंदगी की बनाते हैं सब यहाँ, जैसी जो चाहता है बनती है लेकिन कहाँ. हर आरज़ू हर आरज़ू पूरी हो होता ऐसा अगर, फूलों के साथ ना होता कांटों का ये सफर, कांटों का ये सफर. धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें.